राज्यात एकशे त्र्याऐंशी पेक्षा जास्त जागांवर महाविकास आघाडीचा विजय होणार असल्याचा दावा चव्हाणांनी केलाय. महाविकास आघाडीमधील जागा वाटप लवकरच पूर्ण होईल. खूप कमी वाद आमच्यात आहेत, त्यावर देखील तोडगा लवकरच निघेल असा दावा पृथ्वीराज चव्हाणांनी केलाय.
महाराष्ट्रामध्ये देखील जवळजवळ दहा टक्क्याची अँटी दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी आहे. दोन अडीच वर्ष कोविडमुळं आमचं सरकार आलं तर आम्हाला काही विशेष करता आलं नाही, कोविडची लढाई द्यावी लागली. म्हणजे हे सगळी अँटी इन्कम्बन्सी ही देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या सरकारच्या विरोधात आहे आणि त्याचा एक आपल्याला प्रत्यय आला तो लोकसभा निवडणुकीमध्ये आला. अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा महाविकास आघाडीला मिळाल्या, म्हणजेच पासष्ट टक्के जागा आम्हाला मिळाल्या. आता तेच जर प्रमाण आपण जर विधानसभेला लावलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी पासष्ट टक्के म्हणजे एकशे त्र्याऐंशी जागा होतात. पण आज एकशे त्र्याऐंशीपेक्षाही जास्त जागावर महाविकास आघाडीचा विजय होणार आहे. आज तुम्ही विदर्भातलं वातावरण पाहताय, मराठवाड्यातलं वातावरण पाहता आणि महायुतीमध्ये जे काही जागा वाटपाबद्दल किंवा पक्षात राहायचं का नाही, ठेवायचं का काढायचं, हे जे वातावरण चाललेलं आहे त्याच्या तुलनेमध्ये महाविकास आघाडीचा जागा वाटप हे बरंचसं स्मूथली चाललेलं आहे.